இரண்டு ஆயிரம் பத்தொன்பது பதிமூன்று हॅलो हॅलो झोपले आणि म्हणून मित्रांनो अयो सकाळी जी पंधरा मिनिटं दिलेली आहे कारण रात्र थोडी आणि सोगा फार बरोबर आहे मित्रांनो अगदी अगदी कोंबडा किती जरी आढळला तरी शेवटी माझ्या मागल्या म्हणून मी मगाशी मित्रांनो म्हटलं मगाशी मी भरून गेलो की आज तीन तासाचा आमचा हा संसार आहे आज मी त्यांची बायको आहे ते माझं पती देव आहेत पण आमचा देव जरा आज

आणि एवढ्यासाठी सांगतो की तुमच्यासारखा प्रतिस्पर्धी हा राजेश शेखरला निश्चितपणे हवा पण असं बघा आता वेळ पण मित्रांनो कमी आहे बऱ्याच जायला बोलायचा पण बराच आहे पण अगदी शॉर्टकट मध्ये बारी या ठिकाणी मित्रांनो करतो म्हणून बघा राहिला होता या ठिकाणी पहिली पक्षी समजतो आणि मग कोणाचा समाचार आचार आचार मध्ये वंचा कोणाचा वंचा घालतो जातो आपण मित्र माहिती आपल्या कोकणातील सुप्रसिद्ध गीतकार गोपाळजी कारंडे बावडे यांचं शशी तुला गौरव मी बी प्रोडक्शन या युट्यूब चॅनल वरती आलेलं आहे तरी आपण सर्वांनी त्या विगे के प्रोडक्शन या युट्यूब चॅनल वरती जाऊन त्या गाण्याचा आस्वाद घ्यायचा आहे एकशे एक रुपये पारितोषिक मानाचा मोजरा करतो तसेच राजेश निकम यांचे शिष्य एक गोड गाण्याचे शाही या ठिकाणी आमच्या घराण्यामध्ये त्यांचा समावेश झालेला आहे आणि त्यांची पाशे ओंकारचे भाटेकर यांसोबत या गोड आवाजासाठी

तसेच या ठिकाणी माझे बंधू ज्यांचा वरद असेल नेहमी माझ्या पाठीवरती असो सचिन दादा मालक दादांच्या मालक म्हणून देखील या ठिकाणी पाचशे एक रुपयाचं बहात्तर पाच दृष्टी या ठिकाणी आलेलं आहे तसेच या ठिकाणी एक माझी चाहते आहे माझी बहिण आहे अगदी सख्या भावासारखा मला जीव लावते तिच्याकडून मी नाव सांगतो मी म्हणून पण तिच्याकडून तिचे या लाडक्या भावासाठी एक हजार एक रुपयाच बहुमूल्य पारितोषिक आहे शाहिरी माणसा तसेच या ठिकाणी कुमार मनीष होतेकर आणि सिद्धेश होतेकर पंधरा गाव यांच सोडून सप्त सुरांचा बादशा शाही राजेशाचा निकम यांच्यासाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे शाहिरी माणसा समीक्षा परिषद समीक्षा परशुराम मगाशी नाव घेतलं त्या माझ्या ताईकडून त्या माझ्या बहिणीकडून एक हजार एक रुपयाच्या पाच दिवशी काढाय माणाचा मुजरा आणि म्हणून विघ्नेश कदम गाव आंबवली संगमेश्वर दादांच्या माध्यमातून एकशे एक रुपयाच्या पाच दिवशी काढाय माणाचा मुजरा करतो तसे मैत्री यादी ग्रुप आयोजित व युवा शाहिरांचा जबरदस्त जंगी सामना दिनांक सोळा जुलै दोन पंचवीस रोजी ठीक रात्री आठ वाजता या याच रंगमंचावरती होणार आहे युवा शिष्य आहेत या ठिकाणी वेदाची जाधव आणि आदरणीय सुशांतजी फतेरेबाई यांचे शिष्य आहेत जितेश रामा गुरव अशा या दोन शमीरांचा सामना हा या कार्यक्रमाच्या निर्माण होणार आहे निश्चित आपण जपानी त्या या ठिकाणी कार्यक्रमाचा आजवाद घ्यायचा आहे आणि म्हणून निघा बघा वेळेचं बंधन आहे पण शाही तुम्ही निश्चित काय धावता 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 आपला पली तुम्ही पण बोला तुम्ही एक तुम्हाला मनापासून तुम्हाला विनंती मी तुम्हाला आज करत बनणारच नाही ना जर काढला नाही तर बायको करा कशाला बरोबर ना बरोबर ना धावल्यात जर काय बोलत नाही तर बायको काढा कशाला जरी लाडक्या बहिणीचा पैसा भेटत तरी बरोबर आहे ना लाडकी बाय मेहंदीकडनं घ्यायचं मेहंदीला घ्यायचं आणि भावाच्याकडनं घ्यायचं बरोबर आहे ना मेहंदीला घ्यायचा आणि भावाच्याकडने घ्यायचा असे म्हणून मित्रांनो हो आणि सावंत शाही

बहुशाखी त्यांनी प्रामाणिकपणाला मान्य केला हा विषय आहे मित्रांनो कधीचा ऑगस्ट महिन्यातला अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आमचा कार्यक्रम झाला त्या ठिकाणी बोवाचा मी विषय पडला होता की शुभ नका सध्या कधी युगामध्ये फक्त रुपयाला वावर केला आणि तिचं नाव काय आणि त्यानंतर सुशांत दादा शाहिराने विषय काढला होता लसून ही पूर्वजन्मीची कोण होती म्हणजे बोवाने चुना लावली होती बघा आणि आज साठी विषय बदलत आहे मग नसून जर पूर्वा जमिनीची ओळ होती हा बोवा जर तुमचा विषय होता मग तो तुमचा विषय कुठल्या माझ्या शक्तीवाल्या शाहिराने बोललेला आहे याचं उत्तर बोवा तुम्ही मला तुमच्या वारीत आल्यावर द्यायच आहे बोवा बस बाकी मी आज तुम्हाला काय तुमची सलपाटा मागना भूमिका करणार बड बोवा तुम्ही चांगले शाहीर आहात तर तुम्ही प्लीज खोटा बोलायचं आज मला अभिमान आहे तुम्ही माझ्यासोबत एवढ्या ताकदीने उभं राहताय बोवा मला खरंच त्या गोष्टीचा अभिमान आहे लव यू बोवा जीवन बोवा आय लव यू बोवा म्हणून बघा हा आताचा जो विषय आहे शाहिरांचा विषय असा आहे की कलियुगामध्ये आपल्या भक्तांच्या मिशनापासून रक्षण करून भक्त उत्साही आहे त्या भगवंताचे नाव काय व या कलियुगात त्याचे वास्तव्य कुठे आहे वा माझ्या वाचनातून जो विषय केलेला आहे तो आपल्या समोर सांगण्याचा भगवंताचं नाव आहे त्या नाव आहे निर्गुण निराकार त्याच वास्तव्य या कवियुगामध्ये सुशील कानामध्ये आहे म्हणजेच गोवाची होळी आहे रूप तुझे आणि रेणु माझी पान पाणी नाव पा तुझे शिकडे तिकडे सर्व दिशातून पाहतो प्रभु भूप तुझे आ बुवा माझ्या वाचला तुमचं वेगळे विषय आहे बुवा तुम्ही प्रामाणिकाचा हा बुवा फक्त नाय लावायची कारण करू नका बुवा जे घातलंय काही लोकांना लावले नाही आपण अजून घातलं या नाय गोवा म्हणून तुम्हाला सांगतोय पहिला विषय पहिला विषय बघा बुवा जास्त बोवा नका काय देत बघा आलं तर आल ना काय गिरीचा धंदा

जेव्हा श्रीकृष्ण त्याला काय सांगतो एवढा जो फक्त माझा विषय आहे दुसरा विषय दुसरा विषय कोणा दिसत मित्रांनो असं काय दुखत सुंदर बुवा सुंदर आज बुवा जे तुम्ही काय सुनावू नको बुवा आई सरस्वती तुमच्यावरती आशीर्वाद पाऊवा ठो दे पण बुवा पाच लसून पूर्व जन्मची कोण होती हा विषयाचा उलगडा बुवा तुम्ही करायचा आहे टाइमिंग कमी आहे बुवा बाजू मारून घ्या जमणार नाही बुवा त्यानंतर वंशी गवण है ना वणी गवण गेली श्री हरी श्री हरी राघव कुलकर्णी घटना श्री हरि श्री हरि राधे तुझा मी गणेशा मग हो बघा तुमच्या विशाल या ठिकाणी कटिंग आले हो मित्र ऐका आणि तू कोणच्या आनंद आला आहे विश्वास डोळा करू नको तू जाणा होई होईल रोटाळा अरे सांगते ही राधा Kuhun kan dy lihats om En karine sjog Ik wo hønd heitẤ

yeah. <laughs>

गारा छ

El temps